संध्याकाळचे 5 वाजत आले. फार कटाळा आला गावामध्ये जाऊन. शीतल, माऊली, माऊली कुठं गेला बा माऊली? शीतल, माऊली आहे ना घरात? तर कोणी काही दिसेना. नळही चालू आहे बाथरूमचा. घराच्या मागं गेले का काय आहे? कोणीच दिसेना मला तर. इकडे जाऊन पाहायला लागेल मला. शीतल, आहे का नाही कोणी घरी? बाथरूमचा तर दरवाजा उघडा आहे, बाथरूम मध्ये कोणी नाही दिसत. त्या निकिता आहे का? निकिता, माऊली आणि शीतल घरात नाही, कुठे गेले?
हा. मामी वावरात गेल्या.
हा.
आणि माऊली आणि नट्ट्या इकडे गेले, दुकानात गेले तर ice cream आणायला.
गावामध्ये गेले का?
हा.
बर बर. आणि त्याला पैसे कोण दिले मग?
मामीनच दिले.
हा का?
हो.
घरामध्ये नळ तर चालूच आहे त्या बाथरूम मध्ये.
अगो बाया, ध्यानच नाही राहिलं, नळ तर चालूच आहे.
काय काम करीत आहे तुम्ही? घडोघडी ती टाकी खाली होऊन जाते वरची, माहिती का? एक तर दिवसभर लाईट राहत नाही. पटकन जायते बाथरूम मध्ये, नळ बंद कर तेवढा. शीतल कधी येणार आहे?
आता येतील ते.
बर बर. काय रे?
त्या दादाला ना भूताने धरलं.
कुठं?
हा?
कुठं?
त्या रस्त्या.
रस्त्याला?
हा.
हे काय आणलंय तू?
Ice cream.
Ice cream?
हा.
याश काय झाली ती ice cream?
Ice cream उतरून गेली.
आणि तो दादा कुठे?
तो दादा भूताने धरला.
भूतानी?
हा.
मला दाखव कुठे भूत.
इकडे.
आलो, पाणी आण लवकर.